महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना विनम्र अभिवादन करून, तसेच आपल्या महाराष्ट्राचे सर्वांचे नेते स्वर्गीय अजितदादा यांच्या स्मृतीस अभिवादन करून आज श्री छत्रपती जाणता राजा युवा प्रतिष्ठान यांच्यामार्फत आयोजित तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे हे 13वं वर्ष, 13वं पुष्प या कार्यक्रमासाठी सर्वप्रथम मला या कार्यक्रमाला आपण अध्यक्ष म्हणून बोलवलं त्याबद्दल मी सर्व संस्थापक, प्रतिष्ठानचे सर्व संस्थापक यांचे आभार मानतो. आज या कार्यक्रमाकरता मंचावर उपस्थित माझे सहकारी सन्माननीय API Patil साहेब, माजी उपसभापती शिंदे देशमुख साहेब, नवनियुक्त आमचे सहकारी पंचायत समिती सदस्य आणि प्रतिष्ठानचे अध्यक्ष जितेंद्रजी पवार साहेब, या गावचे सरपंच सुनीलजी ढोले पाटील साहेब, या कार्यक्रमाकरता उपस्थित श्री क्षीरसागरजी, उपस्थित सर्व त्यांचे सहकारी पत्रकार बंधू भगिनी, या कार्यक्रमाकरता ज्यांनी आपला प्रिमायसेस उपलब्ध करून दिलं त्या स्वातंत्र्य विद्या मंदिरचे मुख्याध्यापक तसेच सर्व शिक्षकगण, या ठिकाणी उपस्थित सर्व विविध शाळांमधील शिक्षक वृंद, त्याचबरोबर पालक, या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, तुमच्या सर्वांचं मी खरं तर अभिनंदन करतो. मला सर्वप्रथम या कार्यक्रमाबद्दल माहिती दिली त्यावेळी मला एक छान आनंद वाटला की आत्ताच्या युगात, आत्ताच्या काळात 13 वर्ष सलग वक्तृत्व स्पर्धेसारख्या चांगल्या उपक्रमाची एक काय म्हणू आपण त्याला परंपरा कायम ठेवलेली आहे. खरं तर मागच्या 10-15 वर्षातला इतिहास बघता वक्तृत्व असेल किंवा निबंध लेखन असेल किंवा जे आपल्या पारंपरिक छान स्पर्धा आहेत शालेय पातळीवरच्या, यांचं स्वरूप खूप बदलत चाललेलं आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, डिजिटल जी क्रांती होते, मोबाईल जो हातात आलेला आहे त्यानंतरचे हे बदल जे आहेत हे खूपच वेगळे आहेत. अशा वेळेला तुम्ही सलग 13 वर्ष ही उत्तम परंपरा चालू ठेवली त्याबद्दल सर्वप्रथम मी तुमच्या सगळ्यांचे अभिनंदन करतो. त्याचबरोबर फक्त स्पर्धा सुरू न ठेवता मी व्यवस्थित हे आपलं सर्व विषय वाचले तर अतिशय छान पद्धतीनं इयत्ता पहिली ते चौथीसाठीचे विषय निवडताना त्या मुलांची बौद्धिक क्षमता, त्यांची विचार करण्याची पद्धत आणि त्यांना त्या वयात जे जे संस्कारक्षम मन आहे त्यानुसार त्यांना काय कळणं गरजेचं आहे ह्याचा विचार करून विषय निवडले गेले. इयत्ता पहिली ते चौथीला तुम्ही आई वडिलां माझे गुरु हा विषय दिलेला आहे आणि पाचवी ते सातवी किंवा आठवीच्या पुढच्या विद्यार्थ्यांना तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा त्यांनी जे स्वराज्य उभं केलं याबद्दलचे विषय दिलेले आहेत. हे अतिशय छान गोष्ट आहे, कारण मुलांना इयत्ता पहिली ते चौथीच्या ज्या वयात आहे त्यांना आपल्या आई वडिलांबद्दलचा जो एक नितांत आदर, त्यांच्याबद्दल गुरु म्हणून त्यांच्याबद्दल असणारं प्रेम हे निर्माण होण्याचं, ते वाढण्याचं ते वय आहे. त्यामुळे हे विषय उत्तम पद्धतीने निवडले, त्याबद्दल तुमचे आभार आहेत. खरं तर वक्तृत्व स्पर्धा, मगाशी मॅडमनं म्हटलं की तुमच्यापैकी किती लोकांना अधिकारी व्हायचंय, हे तुमचा उत्साह आणि तुमचं सहभाग हा महत्त्वाचा आहे. आपण यातून नक्की घडत जात असतो. पुढं भविष्यात आपण काय होणार हा भाग वेगळा आहे, परंतु तुम्ही उत्साही सहभागी झालं पाहिजे. मी या निमित्ताने एक छोटी आठवण सांगू इच्छितो. इयत्ता तिसरीत असताना मी वक्तृत्व स्पर्धेत सहभागी झालो होतो आणि मी लोकमान्य टिळकांवर भाषण केलेलं होतं. मला त्याबद्दल पुरस्कार मिळाला होता, एक पेन्सिल मिळाली होती. आणि साहजिक आहे ती कुठल्या कार्यक्रमात मिळते, आपल्या 15 ऑगस्टच्या कार्यक्रमाच्या वेळी मिळाली होती. तर 15 ऑगस्टच्या कार्यक्रमाला आम्हाला, आम्ही छोटे होतो त्यामुळं आम्हाला झेंडे होते, म्हणजे काही जणांकडे लेझिम होती, आमच्याकडे झेंडे होते, कवायतीला झेंडे दिलेले होते हातात. तर ती झेंडा गुंडाळून ठेवताना त्याच्याबरोबर ती पेन्सिल गेली आणि परत काय मला ती सापडली नाही. मला त्या व्यतिरिक्त पेन्सिल नव्हते असं नाही, पण ह्या आठवण मला का राहिली, कारण त्या बक्षिसाची, त्या आपल्याला नावाजलेलं आहे ह्याची किंमत कधीही कमी होत नाही. त्यामुळं मुलांनी या वयात अशा स्पर्धांमध्ये नेहमी सहभागी झालं पाहिजे. तुम्ही याच्यातून नक्कीच चांगलं काहीतरी घेऊन जात असता. मला अतिशय आनंद वाटतो की तालुक्यातल्या विविध शाळांमधले, मी आत्ताच पवार साहेबांना विचारलं, अगदी काटेवाडी असेल किंवा म्हणजे इथून जी दूरची गावं आहेत तिथले सुद्धा विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. त्या सर्वांचं, त्यांच्या शिक्षकांचं विशेषत्वानं कौतुक आहे. तुम्ही सहभागी झाल्याशिवाय या स्पर्धेला मोल राहणार नाही आणि या स्पर्धा भविष्यात अशा टिकणार नाहीत. तुम्ही भविष्यवेधी विषय निवडले याबद्दल देखील मला आनंद आहे. AI सारखा विषय घेतला. मी मुलांना AIच्या दोन्ही विषयांच्या अनुषंगाने एक फक्त वाक्य सांगेन की AI याचा तुमच्या शिक्षणाला, तुमचं शिक्षण घेत असताना किती फायदा होईल याबद्दल तुमच्यापैकी कोणीतरी बोललेलं असेलच, किंवा त्याचा धोका आहे का, फायदा आहे याच्याबद्दलही बोललेलं असेल, परंतु ते काळाची गरज आहे, हे काळाचं चक्र आहे, काळाचं पाऊल पुढं पडतंय, ते माघारी फिरणार नाहीये. त्यामुळं आपल्याला त्याच्याबरोबर चालायचं आहे. तर सर्वांनी आपण असा प्रयत्न करूया की आपण त्याच्यासोबत कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने पुढे जाऊ शकू.
त्याच्यातून जरी धोके असतील तरी त्याला कसं आपण बाजूला सारत त्याचा चांगला उपयोग करू शकतो. AI असेल किंवा त्या सर्वच प्रकारची जी डिजिटल माध्यमं आहेत त्याचा कसा चांगला वापर करू शकू हा आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या सर्वांना जो एक महान इतिहास आपल्या महाराष्ट्राला, आपल्या देशाला दिलेला आहे, या परंपरा कायम ठेवण्यासाठी आपण नियमितपणे प्रयत्न करू. पुन्हा एकदा या वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केल्याबद्दल प्रतिष्ठानचे आणि यामध्ये सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी पालकांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.